नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्यासमोर जिल्हा परिषद प्रशाला अंधानेर येथील इयत्ता सातवीचे विद्यार्थी सादर करत आहेत चौथी कविता श्रावण मास, जिचे लेखक आहे बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे, ज्यांचा मृत्यू आणि जन्म आपण या ठिकाणी बघू शकता. श्रावणाचा महिमा सांगणारी आपली ही कविता आपण या ठिकाणी ऐकूया. विद्यार्थी नृत्यासह सादर करत आहेत श्रावण मास.
श्रावण मासी हर्ष भरती हिरवळ जाते चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोपैलेरी विलासे, मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी वासे. झाला सूर्यास्त वाटतो साजरा तो उघडे, तर शिखरावर उंच गडावर पिवळे पिवळे ऊन पडे. उदतीवरती जलदावरती आनंद संध्या राग पहा, सर्व नभावर होय रेखिले सुंदर त्याचे रूप पहा. भला कमाला उडता भासे कल्पसुमांची माळ जिथे, उतरून येते अवनीवरती ग्रहोलाची एकमते. फडफड करुणी भिजले आपले पंख पाखरे सावरती, सुंदर हरणी हिरव्या कुरणी निजबाळास बागडती. खिल्लारे चरती राणी गोपई गाणे गात फिरे, मंजुळ पावा रायतयाचा श्रावण महिना एक सुरे. सुवर्ण चंपक फुलला विपुली रंग केवळा दरवळला, पारिजातही बघता मामा रोषमणीचा मावळला. सुंदर परडी घेऊन हाती कुरोपवंती शुद्धमती, सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री कुडती. देवदर्शना निघली ललना हर्ष मानिला हृदयात, वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत.